बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग विसावा. पुढं चारच दिवसानंतर सरपंच सदा कुंभारनं आपल्या वडिलांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं अख्ख्या गावाला जेवण घातलं. अगदी वस्तीवरच्या लोकांना सुद्धा जेवायला बोलावलं. श्राद्धाचं फक्त निमित्त होतं. निवडून आलेली खुशी आणि पहिला सरपंच झाल्याचा आनंदही जेवण देण्याच्या पाठीमागं होता. एक प्रकारची कृतज्ञता होती ती. पाटील जेवायला आले नाहीत, पण त्यांनी कुमारला पाठवलं. तो आला, सगळ्यांबरोबर पंक्तीत बसून जेवला, सगळ्यांशी बोलून मग निघून गेला. त्याचाही सरपंचाला आनंद झाला. सगळ्यांची मनं साफ झाली, कुणाच्याही मनात कसलं क्लिमिश राहिलं नाही. ही एक फार मोठी उपलब्धी होती. त्यानंतर निवडून आलेल्या सगळ्यांनीच यांना त्यानिमित्तानं जेवणावळी उठवल्या. जात पात, धर्म, लहान मोठं, स्त्री पुरुष असा कुठलाही भेदभाव न करता सगळ्यांना जेवायला बोलावलं. कुणी देवाची यथासांग पूजा करून सगळ्यांना महाप्रसाद दिला, कुणी नातवाच्या बारशाचं म्हणून जेवण दिलं, कुणी आपापल्या देवांच्या जयंतीच्या निमित्तानं जेवण दिलं. गाव तृप्त झाला. यापूर्वी गावात असं कधी झालं नव्हतं. कारणाप्रसंगानं आपल्याला जाती धर्मातील लोकांनाच भोजनाला बोलावलं जात होतं, पण आता सगळ्याच जाती धर्मातल्या लोकांना जेवायला बोलावलं होतं. सोळं ओळ कडक पाळणारी चार घरं सोडली की सगळे झाडून जेवायला आले होते. सोळ्या ओळ्यांच्याही घरातले पुरुष आले होते, स्त्रिया आल्या नव्हत्या. पण लोकांनी ते स्वीकारलं. त्या सोळकरी बायका आल्या नाहीत म्हणून कुणी त्यांना नावं ठेवली नाहीत की कुणी नाकं मुरडली नाहीत. त्यामुळं गावातल्या सगळ्यांना छान वाटत होतं. छान वाटत नव्हतं ते फक्त पाटलांना. पाटील चरपडत होते ते जेवणावळी का घातल्या म्हणून नाही, किंवा सगळे लोक जेवायला का गेले म्हणून नाही, तर हे आपल्याला कधी का सुचलं नाही म्हणून पाटील चरपडत होते. त्यांना स्वतःचाच राग आला. एवढ्या वर्षात आपण एकदाही गाव जेवण दिलं नाही. जे सध्यानं दिलं, इतर साध्या फडतूस लोकांनी दिलं, पण आपण दिलं नाही, याचा त्रास होत होता. पण ही कसर पाटलांच्या सुनेनं भरून काढली. अंजली, कुमारची बायको. एकदा अंजलीनं पाटलांना विचारलं, मामनजी, यावर्षी आपण हळदी कुंकवाचा समारंभ करूया का?
त्यो तर तू करती असच की, त्यात काय विचारायचं? मी करते ते फक्त आपल्या जवळच्या बायकांसाठी. मग आता आता काय करावं म्हणतीस? मी म्हणते यावर्षी मोठ्या प्रमाणात हळदी कुंकू करून गावातल्या सगळ्या बायकांना बोलवायचं. अगदी म्हारोडा, मांगोडा, धनगर वस्तीतल्या बायकांनाही हळदी कुंकवाला बोलवावं. त्यांची चांगली खणा नारळानं उट्टी भरावी. झालंच तर एखादी भेटवस्तू द्यावी आणि चहा पाणी पण करावं. बायका खुश व्हायला पाहिजेत. लईच भारी. पर हे आधी का नाही सुचलं तुला? बायकांची मतं तर मला मिळाली असती. आधी नाही सुचलं कधी, पण आता निवडून आल्याने जेवणावळी घातल्या. आपण तर ते करू शकत नाही, म्हणून वाटलं आपणही काहीतरी वेगळं करावं. आत्ताची वेळ गेली, पुढच्या वेळी तरी त्याचा उपयोग होईल. पुढच्या निवडणुकीपर्यंत दरवर्षी हळदी कुंकू करून सगळ्यांना बोलवायचं म्हणजे गावातल्या बायकांची जवळीक वाढल आणि किमान बायकांची मतं तरी आपल्याला पडतील. बायकांची मतं म्हणजे निम्म्या गावाची मतं. मग निवडून येणं काही अवघड नाही. पाटलांना आश्चर्य वाटलं, आनंदही झाला, सुनेचं कौतुकही वाटलं. म्हणाले, करा करा, सगळं व्यवस्थित करा, पैशाची चिंता करू नका. आणि तुमच्या सासूबाईला पण घ्या त्यात, चांगलाच प्रभाव पडायला पाहिजे. त्याची तुम्ही काळजी करू नका, सगळं मी बघते. हो आई, पण आता लागलीच करू नका. सा सहा महिने जाऊ देत, म्हणजे कुणाला संशय यायचा नाही, नाहीतर लोक तोंडात येईल ते बोलतील. पण तुमची हळदी कुंकवाची शक्कल आवडली बरं का आम्हासनी. पाटलाची सून शोभताय. कधीतरी पुढच्या काळात तुम्हाला बी सरपंच व्हायचं आहे, एवढं ध्यानात ठेवा. सून लाजली तसे पाटील हसत म्हणाले, बरं आता मी जरा चावडीकडे जाऊन येतो. आपली वहिवाट मोडायची नाही तिथली, रोज हजेरी लावायचीच. चावडीत काय काय चाललंय ते तरी समजल त्यांना. चावडीवर जाण्यासाठी पाटील घराबाहेर पडले तर रस्त्यावर माणसांची रेघ लागली होती. माणसं पळत असल्यासारखीच चालत होती. पुरुष, बायका, मुलंच काय, म्हातारे सुद्धा गडबडीत चालले होते. कुणाला काय झालं, माणसं का पळत आहेत, पाटलांना काही समजत नव्हतं. कुणी गचाकलं का की आणि कुठं आग लागली? मागे लागलेली वस्तीवरची आग पाटलांसमोर उभी राहिली. पण आता मनात आलं, आता आपली काही जबाबदारी नाही. आग हाय आणि सरपंच आहे, आपल्याला काय करायचं?
पण मनात नाही म्हटलं तरी आनंद झाला तो एवढ्यासाठीच की सरपंच म्हणून आल्या आल्या सध्या कुंभाराच्या पाठीमागं आग लागली. सरपंच म्हणून आल्या आल्या पण आगच लागली कशावर ना? भराभरा जाणाऱ्या गुरुवाच्या मारुतीला त्यांनी अडवलं, विचारलं, काय रे मारुत्या, सगळी पळाल्यात कुठं? कुणाला काय झालं तुम्हाला माहीत नाही? मारुतीनं पाटलांनाच आश्चर्यानं विचारलं आणि पाटील काही बोलायच्या आतच मारुती म्हणाला, सीताबाईचा खुळा नवरा तुक्या, त्याला काय झालं? मेला म्हण हिरीत पडून. काय, तुक्या हिरीत पडला? होय म्हण. आणि त्याला वाचवाय गेल्याला पराडकर बी हिरीत बुडून मेला म्हण. सगळी तिकडच पळाल्यात नव्ह का? दोघं बी मेली असं म्हणायल्यात. बघूया नेमकं काय झालंय ते. चल मी बी येतो चल. पाटलांनी पुढे विचारलं, कुणाच्या हिरीत पडली म्हणायचं? चव्हाणाच्या हिरीत म्हण, गावाबाहेर नाही काही. मारुतीबरोबर पाटील जायला निघाले, पण मारुती तरुण, त्याच्याबरोबर चालणं पाटलांना जमना. मारुती गेला पुढे निघून. पाटील आपला धोत्राचा सोगा धरून भराभरा जायला निघाले. डोळ्यासमोरून तुक्या हलत नव्हता. उंचा पुरा नाकेला गावात भीक मागत फिरणारा तुक्या. कुणी शिव्या दिल्या, मारलं थुकलं अंगावर तरी हसत हसत पुढे जाणारा तुक्या. सीताबाईचा नवरा. पाटलांच्या मनात आलं, खुळ्यासंग कसा संसार केला असेल बिचारीनं. तरणी ताटी हुशार देखणी बाई, आणि तिचा नवरा असला सुदबुद नसल्याला. बोलायचाला घरात दुसरं माणूस नाही. सुखदुःखाच्या गोष्टी कुणासंग करणार बापडी? शरीराची भूक तरी तुक्या भागवीत होता का नाही कुणाला ठावं. अशा बाईनं तर काय करावं? देहाची आग कशी इजवावी? अशा तिनं पराडकराशी ठेवला संबंध तर काय बिघडलं? सीताबाईबद्दल पहिल्यांदाच पाटलांच्या मनात चांगला विचार आला. तरी बहादरीनं नवऱ्याला सोडलं नाही. कानावर आलं होतं, सगळी तिला पराडकरासंग लगीन कर म्हणत होतं, तर हिनं त्याला साप नकार दिला. शाना नवरा असता तर गोष्ट वेगळी, पण मी आज दुसरं लगीन केलं तर ह्यांचं काय असं म्हणाली म्हण. पराडकरासंग संबंध ठेवला पर संसार मोडला नाही, का तुक्याला अंतर दिलं नाही.
पाटलांना सीताबाई डोंगराएवढी मोठी वाटायला लागली. आणि पराडकर, त्याचा तर तुक्याशी काही संबंध नसताना फक्त तो सीताबाईचा नवरा म्हणून ती मेल्यावर सुद्धा त्यानं तुक्याला सांभाळलं अगदी शेवटपर्यंत. पाटील विचारात गुरफटले. विचार करतच गावाबाहेरच्या विहिरीवर गेले तर विहिरीवर ही गर्दी. गाव लोटला होता बघायला. सगळा गाव दुःखी झाला होता, हळहळत होता. गर्दीतून वाट काढीत काढीत पाटील पुढे गेले. पोलिसांचा पंचनामा चालू होता. तालुक्याचा पोलीस पाटील आणि सरपंच सदा कुंभार उपस्थित होते. आपल्या आधी सरपंचाला बघून नाही म्हटलं तरी पाटलांच्या डोकीच्या शिरा तटतटल्या. मनात राग आला, पण राग आवरून त्यांनी सरपंचाला विचारलं, कशानं काय झालं म्हणायचं हे? तसा सरपंच म्हणाला, पराडकर रोजच्यासारखा तुक्याला घेऊन कामाला आला होता. पराडकर उसाला पाणी पाजवत असताना पण पराडकराची नजर तुक्याकडे होतीच म्हण. पण पराडकर पाठ फोडून पाणी वळवण्यासाठी खाली वाकला, तेवढ्यात तुक्या निसटला, पळाला, पळत चालला. अरे तुक्या जाऊ नको, थांब म्हणून पराडकर त्याच्या मागं पळालाच. तेवढ्यात तुक्याच्या ओरडण्याचा आणि पाठोपाठ धाडदिशी विहिरीत पडल्याचा आवाज आला. पराडकर पळत गेला आणि मागचा पुढचा विचार न करता त्यानंही विहिरीत उडी मारली. तर बुडणाऱ्या गटांगळ्या खाणाऱ्या तुक्यानं त्याला गच्च मिठीच मारली म्हण. पराडकरला हात पाय हलवायलाच आलं नाही तर, आणि दोघं गटांगळ्या खात बुडाली. सगळं ऐकून पाटील भांबावले, हातबुद्ध झाले. अंगावर शहार आला. पराडकर सीताबाईपेक्षा मोठा वाटायला लागला. पाटील मनात म्हणाले, आपण लई अन्याय केला पराडकर आणि सीताबाईवर. दोघांसनी बी कधी समजून घेतलो नाही. गावानं छी तू केली, पर दोघांनी बी एकमेकासनीच काय खुळ्या तुक्याला बी सोडलं नाही. पाटलांना मनापासून खूप वाईट वाटलं, पण आता वाईट वाटूनही त्याचा काही उपयोग नव्हता. सरपंचाला ते म्हणाले, लई वाईट झालं. पुढं त्यांनी पोलीस पाटलांना सांगितलं, आता लई झंझाट लावू नका असा. अपघाताची नोंद करून दोघांनी मोकळं करा आणि मडी ताब्यात देऊन संपवा सगळं. अपघात तर होताच, ते सांगणारे आणि विहिरीवर राहून प्रत्यक्ष बघणारे शेतातले अन्य कामगार गडीही होते. त्यामुळं अपघाताची नोंद करून त्यांनी दोन्ही प्रेतं ताब्यात द्यायची तयारी केली. पण प्रेतं ताब्यात घेणार कोण? दोघांनाही घरचं आपलं म्हणून संबंध ठेवणारं कोणीच नव्हतं. तेव्हा सरपंच म्हणाले, आपणच प्रेत ताब्यात घेऊन प्रकरण संपूया. तसा धापा टाकत आलेला राघव म्हणाला, आमच्या ताब्यात द्या दोघांना. सीताबाई आमची होती, आमच्या विचारांची होती. या नात्यानंही दोघं आमचे आहेत. त्यांचं पुढचं सारं आम्हाला करू द्या. पाटलांनी मान हलवली. दोन्ही प्रेतं राघवच्या ताब्यात दिली. कुणाचा कोण पराडकर, कुणाचा कोण तुक्या, पण अर्धा गाव जमला होता नदीवर. पराडकरानं तुक्या दोघांना एकाच सरणावर ठेवून जेव्हा अग्नी दिला तेव्हा त्यांच्या नात्याचं रक्ताचं कोणी नसतानाही सगळ्यांच्या डोळ्यातून आसवं गळायला लागली. सगळ्या गावावर सुतक आल्यासारखं झालं. गाव उदास झाला. संध्याकाळी उशिरानं जवळजवळ रात्री एक वाजता आमदार साहेबांबरोबर मुंबईला गेला भैरव परत आला. तेव्हा गाव झोपलेला होता. भैरव वस्तीवर जात असताना त्याला एवढ्या रात्री काही लोक कोपऱ्यावर राहिलेली दिसली. भैरव घाबरला. एवढ्या रात्री ही माणसं अजून रस्त्यावर का? कुणाला काय झालं? मनात शंका आली. त्यानं जाऊन चौकशी केल्यावर त्याला सगळं समजलं. त्या क्षणी जोरजोरात ओरडावं असं वाटलं, पण त्यानं स्वतःला आवरलं. राघवनं सगळी जबाबदारी घेतल्याचंही समजलं. भैरव खूप दमला होता. त्यात अशी बातमी. काय करावं, कुठं जावं, कुठं मन मोकळं करावं समजेना. त्याची पावलं राघवच्या घराकडे वळली. दार नुसतं पुढं केलेलं. दार ढकलून भैरव आत गेला. राघव भिंतीला टेकून जमिनीवर दोन्ही पाय पसरून बसला होता. भैरवला पाहताच राघवला हुंदका फुटला. आपला पराडकर गेला रे, राघव म्हणाला. तुक्यासाठी आपला जीव दिला त्यानं. कुणासाठी कोण जीव देते रे असं? खरं आहे तुझं, भैरव म्हणाला. समाजानं नाकारलेली ही तिघ, समाजानं तिरस्कार केला तिघांचा. एक खुळा, दोघं चौचाल, अब्रूची चाड नसणारे म्हणून हिनवलं. पण तिघांनी एकमेकांना साथ दिली. याचं मोल खूप खूप मोठं आहे. तसं बघायला गेलं तर तुक्याला काही समजत नव्हतं. सीताबाईच्या मागं पराडकरनं तुक्याला सोडलं असतं, त्याला बघितलं नसतं तरी तुक्याला ते समजलं नसतं आणि पराडकरला कुणी नावही ठेवलं नसतं. पण अशा खुळ्या माणसासाठी पराडकरनं आपलं आयुष्य ओवाळून टाकलं. पराडकर ग्रेट, ग्रेट माणूस.
असं म्हणून भैरव उठला. राघवचा हात धरून म्हणाला, चल. कुठं? राघवनं आश्चर्यानं विचारलं. तसा भैरव म्हणाला, चल तर. राघवला घेऊन अंधार तुडवत भैरव गावाबाहेरच्या पुतळ्यांच्या चौकात आला. गर्द अंधारात फक्त खांबावरचा एक दिवा जळत होता. पिवळ्या अंधुक प्रकाशात चौक शांत शांत दिसत होता आणि चौकातले पाचही पुतळे गंभीर चेहऱ्याने आपल्या उघड्या डोळ्याने सगळं पाहत होते. गावावर नजर ठेवून जणू गावाचे रक्षण करत होते. खडा पहारा देत होते. अंधाराची त्यांना भीती नव्हती, आधीही आणि आत्ताही. मध्यरात्रीच्या भयान अंधारात आपल्या वडिलांचा पुतळा बघून राघवला रडायला आलं. भैरव म्हणून तो भैरवच्या गळ्यात पडून भैरवला मिठी मारून रडायला लागला. काय झालं रे? हं? काय वाईट केलं होतं त्यांनी म्हणून यांना गावानं मारलं? माणसाला माणूस म्हणून जगता यावं एवढंच पाहिजे होतं त्यांना, त्यासाठी ते झटत होते. आणि यांना काय मिळालं? खरं आहे तुझं, भैरव म्हणाला. आता काय उपयोग आहे त्याचा? झालं ते झालं. गावासाठी लढणारे वीर म्हणून पुतळे आता स्वतःची साक्ष स्वतः देत राहतील. चांगलं वागायचं, समतेनं राहायचं, स्वतःच्या हक्कासाठी लढायचं बळ देत राहतील. ही काय साधी गोष्ट झाली? सावर सावर स्वतःला. भैरवनं त्याची समजूत घातली. भैरव मग सीताबाईच्या पुतळ्यासमोर जाऊन सीताबाईसमोर जमिनीवर डोकं ठेवून तिथंच मातीत मांडी घालून बसला. सीताबाईला उद्देशून म्हणाला, तुझा तुक्या गेला, आम्ही त्याला सांभाळू शकलो नाही, आम्हाला माफ कर. भैरवचा कंठ दाटून आला. तुला माणसांची पारख मोठी म्हणून तू पराडकरला जवळ केलंस. तुझ्या विश्वासाला पराडकरनं न्याय दिला. शेवटपर्यंत त्यानं तुक्यादाला साथ दिली. तुझ्यानंतर पराडकर तुक्यासाठी जगला आणि तुक्यासाठीच मेला. तू भाग्यवान म्हणून तुला पराडकरची सोबत मिळाली. तू आम्हाला जगायचं बळ दे. जग काय म्हणेल याचा विचार न करता स्वतःला योग्य वाटेल असं जगण्याची शक्ती दे. आमचं काही चुकलं तर माफ कर, पण कानाचा गड्डा धरून वटणीवर आण. ओळीनं मग त्यानं सगळ्या पुतळ्यांसमोर डोकं ठेवलं. कॉम्रेड, भगवान दादा, गुरुजी, किसादादा, आम्हाला आशीर्वाद द्या म्हणून आपले डोळे पुसून घेतले.
झोप चाळवलेली चौकातील कुत्री आता डोळे मिटून पडली. जणू भैरव आणि राघव यांच्यापासून पुतळ्यांनाच काय गावालाही धोका नाही या जाणीवेनं कुत्री झोपून गेली. क्षणभर चाळवलेली शांतता पुन्हा आपल्या शांततेत समाधानात पहाटेच्या प्रतीक्षेत विसावली. पराडकरच्या आणि तुक्याच्या मृत्यूने गावातला एक अध्याय संपला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.